चोरीची मोटारसायकल विक्री करणारे दोघे चोरटे जेरबंद. नाशिक शहरात मोटारसायकल चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने दोन चोरट्यांना चोरीची मोटारसायकल विक्री करताना रंगेहात पकडले आहे. त्यांच्याकडनं सुमारे 30,000 रुपये किमतीची हिरो होंडा स्प्लेंडर प्लस ही मोटारसायकल जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दिनांक 6 मे रोजी गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी नांदूर नाका ते मानूरगाव रस्त्यावर गस्त घालत असताना गुप्त माहितीच्या आधारे स्मशानभूमीजवळ सापळा रचण्यात आला. दुपारी 2:30च्या सुमारास दोघे संशयित मोटरसायकलसह तेथे आले असता पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. पकडण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत समाधान कैलास थोरात, वय 27 आणि सागर रावल कांडेकर, वय 28. दोघेही मूळचे चाळीसगाव तालुक्यातील रहिवाशी असून सध्या आडगाव परिसरात वास्तव्यास आहेत. त्यांच्या विरोधात आडगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत 303(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील कारवाईसाठी आरोपी आणि मुद्देमाल आडगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. ही यशस्वी कारवाई करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, पोलीस अंमलदार मनोहर शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा मोलाचा वाटा होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.